विचार करा एका शहराचा, जे भारतातल्या सगळ्यात नियोजनबद्ध शहरांपैकी एक म्हणून ओळखलं जातं.
हो.
जिथले नागरिक म्हणजे 90%पेक्षा जास्त मालमत्ता कर एकदम प्रामाणिकपणे भरतात.
हा आकडा खूप मोठा आहे.
मग अशा शहराकडून काय अपेक्षा असेल? चकाचक रस्ते, उत्तम सुविधा, बरोबर?
अगदी.
पण जर याच शहरातले महत्वाचे उड्डाणपूल 6-6 महिने बंद असतील, मुख्य रस्त्यांवर अंधार असेल आणि एकाच रस्त्यावर वर्षात चार वेगवेगळ्या एजन्सी खोदकाम करत असतील तर?
हाच तो विरोधाभास आहे.
आज आपण नवी मुंबईच्या याच विचित्र विरोधाभासाचा शोध घेणार आहोत. माजी नगरसेवक राजू शिंदे यांच्या एका मुलाखतीतून जी माहिती समोर आली आहे, तिच्या आधारावर आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की एक श्रीमंत आणि नियोजनबद्ध शहर आतून असं खोखरल्यासारखं का वाटतंय?
आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण ही गोष्ट फक्त नवी मुंबईपुरती मर्यादित नाहीये. हो, भारतातल्या अनेक वेगाने वाढणाऱ्या शहरांचा हा एक प्रकारे आरसा आहे. पैसा असून, नियोजन असूनही जर गोष्टी बिघडत असतील, तर मग अडचण नक्की कुठे आहे?
तर मग चला, या सिस्टीममधल्या पहिल्या आणि सगळ्यात मोठ्या समस्येपासूनच सुरुवात करूया.
म्हणजे समन्वयाचा अभाव?
अगदी, ज्याचा उल्लेख शिंदे यांनी वारंवार केला आहे. ते म्हणतात की नवी मुंबईत इतक्या सरकारी यंत्रणा काम करतात, पण त्या जणू काही एकमेकांशी बोलतच नाहीत.
हो, आणि ही यादी खूप मोठी आहे. एकीकडे आहे नवी मुंबई महानगरपालिका, म्हणजे एनएमएमसी.
जी रोजचं प्रशासन पाहते.
बरोबर. मग आहे सार्वजनिक बांधकाम विभाग, म्हणजे पीडब्ल्यूडी, जे मुख्य रस्ते, उड्डाणपूल हे सगळं बघतात.
मग एमएमआरडीए आहे.
हो, ती तर संपूर्ण मुंबई महानगर प्रदेशासाठी नियोजन करते आणि याशिवाय एमआयडीसी आहे, एमएसटीडीसी आहे.
म्हणजे पाच सहा वेगवेगळ्या संस्था एकाच शहरात काम करत आहेत.
आणि प्रत्येकीचं कार्यक्षेत्र वेगळं.
शिंदे यांनी जे उदाहरण दिले ते तर म्हणजे ऐकून हसू येतं. ते म्हणतात, एक विभाग येतो, छान रस्ता बनवतो आणि जातो.
आणि मग दुसऱ्या आठवड्यात दुसरा विभाग येतो.
हो, आणि तोच रस्ता केबल टाकण्यासाठी खोदतो. मग तिसरा येतो, तो गॅस पाईपलाईनसाठी खोदतो.
आणि यालाच त्यांनी जनतेच्या पैशांचा गैरवापर म्हटलं आहे.
हे ऐकल्यावर कर भरणाऱ्या कोणत्याही नागरिकाला चीडच येईल ना?
स्वाभाविक आहे, पण काय आहे ना, यामागे फक्त अकार्यक्षमता नाहीये. ही एक मोठी प्रशासकीय त्रुटी आहे.
म्हणजे?
अर्बन प्लॅनिंगमध्ये याला सायलोड गव्हर्नन्स म्हणतात.
सायलोड गव्हर्नन्स.
हो, म्हणजे प्रत्येक विभाग किंवा यंत्रणा एका स्वतंत्र बेटासारखी काम करते. पीडब्ल्यूडीचे लक्ष फक्त रस्ता वेळेत पूर्ण करण्यावर.
आणि महानगरपालिकेला पाणी किंवा ड्रेनेज लाईनची चिंता.
अगदी. त्यांना एकमेकांच्या कामाच्या वेळापत्रकाशी काही देणं घेणं नसतं किंवा त्याची पर्वा नसते.
पण असं का होतं? म्हणजे या विभागांच्या प्रमुखांना हे दिसत नाही का की यामुळे किती त्रास होतोय, पैसे वाया जात आहेत?
याचं उत्तर थोडं गुंतागुंतीचं आहे. याला म्हणतात विखुरलेली जबाबदारी.
विखुरलेली जबाबदारी?
हो, प्रत्येक विभाग स्वतःच्या कामासाठी आणि बजेटसाठी जबाबदार, पण संपूर्ण शहराच्या नागरिक अनुभवासाठी कोणी एक जण जबाबदार नाही.
बापरे! म्हणजे शहर एका अनाथासारखं आहे, ज्याचे पालक अनेक आहेत, पण काळजी कोणीच घेत नाही.
तुम्ही बरोबर शब्द वापरलात. प्रत्येकजण आपापला कागदोपत्री हिशोब पूर्ण करतो, पण अंतिम परिणाम काय ह्याकडे कोणीच बघत नाही.
आणि याचं जे वास्तव आहे ते रस्त्यावर दिसतंय. शिंदे यांनी जी ठोस उदाहरणं दिली आहेत ती ऐकल्यावर या समस्येची तीव्रता कळते.
हो.
त्यांनी तुर्भे ते ठाणे उड्डाणपुलाचा उल्लेख केलाय. हा पूल, जो नवी मुंबईला ठाण्याशी जोडणारा एक महत्वाचा मार्ग आहे, तो 6 महिन्यांपासून बंद आहे.
6 महिने? एका महत्वाच्या शहरी मार्गासाठी हा खूप मोठा काळ आहे.
विचार करा, दररोज हजारो वाहनं, लाखो लोक, किती तास, किती इंधन आणि किती मनस्ताप वाया जात असेल.
हो ना.
आणि याचा परिणाम काय झालाय? सगळी वाहतूक शहराच्या आतल्या रस्त्यांवर वळवली आहे. प्रचंड वाहतूक कोंडी होतीये.
म्हणजे एका पुलाच्या दुरुस्तीच्या दिरंगाईमुळे संपूर्ण शहराची वाहतूक व्यवस्थाच कोलमली आहे.
जसं शरीरातली एखादी मुख्य रक्तवाहिनी बंद पडावी आणि सगळं शरीरच विस्कळीत व्हावं, तसं.
तुम्ही अगदी योग्य उदाहरण दिलंय. आणि ही फक्त वाहतूक कोंडीची गोष्ट नाही. याचा परिणाम लोकांच्या कामावर, मुलांच्या शाळेवर, अगदी रुग्णवाहिकांना वेळेवर पोचण्यावरही होतो. ही एक प्रकारे सार्वजनिक सुरक्षेची समस्या बनली आहे.
आणि ही समस्या इथेच थांबत नाही. दुसरं उदाहरण तर आणखी चक्रावून टाकणार आहे.
पथदिव्यांचं.
हो. शिंदे सांगतात की शहरातले अनेक प्रमुख रस्ते आणि उड्डाणपुलांवर रात्री दिवेच नसतात. किती धोकादायक असेल हे?
आणि याचं कारण तर त्याहूनही गमतीशीर आहे.
कारण?
सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे पीडब्ल्यू आणि महानगरपालिकेचा प्रकाश विभाग.
एक म्हणतो हे आमचं काम नाही, दुसरा म्हणतो ते तुमचं काम आहे. आणि या दोघांच्या भांडणात नागरिक मात्र अंधारात प्रवास करत आहेत.
हे आपण जे सायलोड गव्हर्नन्सबद्दल बोललो ना, त्याचं अगदी उत्तम आणि तितकंच दुर्दैवी उदाहरण आहे.
खरंय.
दोन सरकारी विभाग एक साधं काम करण्याऐवजी एकमेकांना पत्र लिहित बसले आहेत. नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न इथे पूर्णपणे दुर्लक्षित केला जातोय.
या यादीत ठाणे बेलापूर रस्त्याचाही समावेश आहे, ज्याची अवस्था अत्यंत वाईट असल्याचं शिंदे यांनी म्हटलंय.
तर चित्र असं आहे, बंद पडलेला उड्डाणपूल, अंधारे रस्ते आणि खड्डे भरलेले महामार्ग.
हो, पण या सगळ्यासाठी पैसा लागतो आणि इथेच ही गोष्ट एक धक्कादायक वळण घेते. मला वाटलं होतं की यामागे पैशांची कमतरता असेल, पण
पण वास्तव पूर्णपणे वेगळं आहे.
हो, आणि हाच नवी मुंबईच्या बाबतीतला सगळ्यात मोठा विरोधाभास आहे.
काय ना?
शिंदे यांच्या माहितीनुसार नवी मुंबईतील नागरिक मालमत्ता कर भरण्यात खूप प्रामाणिक आहेत. कर वसुलीचा दर 90%पेक्षा जास्त आहे.
हा आकडा भारतातल्या अनेक शहरांसाठी एक स्वप्न आहे.
गळती आहे किंवा पाईपलाईनच चुकीच्या दिशेने जोडलेली आहे.
अगदी. आणि शिंदे यांनी पुनर्विकासाच्या मुद्द्याकडे जे बोट दाखवलंय ना, ते इथे महत्वाचं ठरतं.
ते म्हणतात की प्रशासन उंच इमारतींना, म्हणजे व्हर्टिकल ग्रोथला परवानगी देत आहे, पण त्यासोबत लागणाऱ्या सुविधांचा विचारच करत नाही. हे जरा सोप्या भाषेत सांगाल का?
नक्कीच.
असं समजा की आपण एक मोठा चकचकीत ग्लास विकत घेतलाय.
ठीक आहे.
हा ग्लास म्हणजे आपली उंच इमारत किंवा व्हर्टिकल ग्रोथ. पण तो ग्लास भरण्यासाठी पाणी कुठून येणार याचा आपण विचारच केलेला नाही.
आणि हे पाणी म्हणजे पायाभूत सुविधा.
अगदी. हे पाणी म्हणजे हॉरिझॉन्टल इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे रुंद रस्ते, पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्था, पार्किंगची सोय. प्रशासन फक्त उंच इमारतीरूपी ग्लास विकायला परवानगी देत आहे, कारण त्यातून त्यांना मोठा महसूल मिळतो. पण ते पाणी म्हणजेच पायाभूत सुविधा पुरवण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे.
म्हणजे फक्त इमारती उभ्या राहत आहेत, लोकसंख्या वाढत आहे, पण त्या वाढलेल्या लोकसंख्येला लागणाऱ्या सुविधा मात्र जुन्याच आहेत.
बरोबर. याचा अर्थ आपण सध्याच्या सुविधांवर प्रचंड ताण टाकत आहोत.
हे तर एक अदूरदर्शी धोरण झालं.
हो, जे केवळ तात्पुरत्या महसुलावर लक्ष केंद्रित करते. आज महसूल मिळेल, पण 5-10 वर्षांनी जेव्हा हे शहर वाहतूक, पाणी आणि कचऱ्याच्या समस्येने गुदमरून जाईल, तेव्हा काय करायचं याचं उत्तर कोणाकडेच नाही.
तर या सगळ्याचा अर्थ असा आहे की समस्या फक्त देखभालीची नाही, तर ती शहराच्या मूळ नियोजनाच्या पातळीवरच आहे.
हो, आणि हा या कथेचा सर्वात दुःखद भाग आहे.
Navi Mumbai एकेकाळी सिडकोने केलेल्या उत्कृष्ट नियोजनासाठी ओळखली जायची.
अगदी. एका नियोजनबद्ध शहराची मूळ संकल्पनाच आता नष्ट होत आहे. सिडकोने एका स्पष्ट तर्कासह रचना केली होती.
सर्व्हिस रोडची संकल्पना.
हो, मुख्य रस्त्याला लागून सर्व्हिस रोड, जेणेकरून मुख्य रस्त्यावरची वाहतूक थांबणार नाही. मोकळ्या जागा, बागा, हेच या शहराचं वैशिष्ट्य होतं.
शिंदे यांनी हेच उदाहरण दिलंय. ते म्हणतात की मूळ योजनेत नवरत्न हॉटेल ते जुहू गाव या पट्ट्यात सगळी दुकानं सर्व्हिस रोडवर होती.
आणि आता?
आता प्रशासन सर्रास मुख्य रस्त्यांवरच नवीन दुकानांना परवानगी देत आहे. यामुळे वाहतुकीला अडथळा होतो.
म्हणजे आपण स्वतःच आपल्या शहराचं नियोजन बिघडवत आहोत.
हो ना.
यातून एक मूलभूत प्रश्न निर्माण होतो. शहराच्या प्रशासनाची भूमिका काय असावी? शहराच्या मूळ दीर्घकालीन नियोजनाचं रक्षण करणं की तात्पुरत्या फायद्यासाठी त्या नियोजनाशी तडजोड करणं?
आणि सध्या तडजोड करण्याकडेच जास्त कल दिसतोय.
असं दिसतंय.
त्यांनी व्यक्त केलेली भीती तर आणखी गंभीर आहे. ते म्हणतात की 25-30 मजली इमारतींना परवानगी देताना वाढणारी लोकसंख्या, वाढणारी वाहनं आणि पाण्याची वाढती मागणी याचा कोणताही अभ्यास केला जात नाही.
हाच नियोजनाचा अभाव आहे.
त्यांनी एक साधा प्रश्न विचारलाय, आज एका रस्त्यावरून 100 गाड्या जात असतील आणि उद्या तिथे 500 गाड्या आल्या तर काय होईल?
आणि याचं उत्तर कोणाकडे आहे? उत्तम नियोजन भविष्याचा वेध घेतं. ते जर तरच्या प्रश्नांची उत्तरं आधीच शोधून ठेवतं.
इथे मात्र आजचा दिवस कसा ढकलायचा ह्या पलीकडे विचार होताना दिसत नाहीये.
जेव्हा तुम्ही मूळ मास्टर प्लॅनकडे दुर्लक्ष करून असे तात्पुरते निर्णय घेता, तेव्हा तुम्ही शहराच्या भविष्यासोबत एक धोकादायक जुगार खेळत असता.
तर आजच्या या चर्चेतून एकंदरीत चित्र खूपच गंभीर दिसतंय. आपण याचा सारांश घेऊया.
हो.
राजू शिंदे यांनी मांडलेल्या माहितीनुसार नवी मुंबईत एक पद्धतशीर अपयश दिसतंय.
पहिलं म्हणजे अनेक सरकारी यंत्रणांमध्ये समन्वयाचा पूर्ण अभाव.
ज्यामुळे जनतेच्या पैशांचा आणि वेळेचा अपव्यय होतोय.
दुसरं, तुर्भे उड्डाणपुलासारख्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधांची देखभाल होत नाहीये.
तिसरं, पथदिव्यांसारख्या मूलभूत सुविधांसाठी सुद्धा दोन विभाग एकमेकांवर जबाबदारी ढकलत बसले आहेत, जे प्रशासकीय उदासीनतेचं प्रतीक आहे.
आणि ह्या सगळ्यावर कडी म्हणजे हे सगळं अशा शहरात घडतंय जिथे नागरिक प्रामाणिकपणे 90%पेक्षा जास्त कर भरतायत.
म्हणजे पैसा येऊनही त्याचा योग्य वापर नागरिकांना सुविधा देण्यासाठी होताना दिसत नाही. महसूल आणि सेवा यात एक मोठी दरी निर्माण झाली आहे.
आणि या सगळ्याच्या मुळाशी आहे शहराच्या वाढीचं चुकीचं व्यवस्थापन.
हो, आवश्यक पायाभूत सुविधा निर्माण न करताच शहराला उभं वाढू दिलं जातंय. हॉरिझॉन्टल इन्फ्रास्ट्रक्चरकडे दुर्लक्ष करून फक्त व्हर्टिकल ग्रोथवर लक्ष केंद्रित केलं जातंय.
त्यामुळे ज्या सुविधांनी एकेकाळी या शहराला एक मॉडेल शहर बनवलं होतं, त्याच आता कोलमडून पडत आहेत.
अगदी.
या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाण्याची गरज आहे. शिंदे यांनी प्रशासन आणि विविध यंत्रणांवर बोट ठेवलं आहे हे खरं आहे, पण त्यांनी एक महत्त्वाचा प्रश्नही विचारला आहे.
कोणता?
की निवडून आलेले इतर नेते आणि राजकीय पक्ष या विरोधात आवाज का उचलत नाहीत? सर्व काही इतकं शांत का आहे?
आणि हाच प्रश्न आपल्याला एका अंतिम आणि अधिक मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातो.
तो म्हणजे?
की अशा गुंतागुंतीच्या शहरी प्रणालीमध्ये अंतिम जबाबदारी कोणाची असते? प्रशासकीय प्रमुखाची, वेगवेगळ्या एजन्सींच्या संचालकांची, की या सर्वांना जबाबदार धरणाऱ्या राजकीय प्रतिनिधींची आणि अंतिमतः आपली, म्हणजे नागरिकांची? यावर विचार करणं गरजेचं आहे.